वाचला पाहिजे राजे. राजा गोठ्यातली गाय, घरातली बाय, अंगणातली तुळस शिवराजे वाचली पाहिजे राजे. मासाहेब काय करावं लागेल? राजे राजे येतील त्यांच्या बरोबर, जे येणार नाही त्यांच्याशिवाय स्वराज्य फिरवा राजे. आई आई माणसांकडे जायची इच्छा नाही राहिली माय. काय झालं राजे? ज्यांच्याकडे मदतीचा पदर पसरता मासाहेब त्यांनी पाठीत खंजूर गुपसलाय. मासाहेब आता माणसांकडे जायची इच्छा नाही राहिली. राजे राजे माणसांकडे जाऊ नका राजे. मग आई जायचं कोणाकडे? राजे राजे देवांचा बाप महादेव आहे, त्या महादेवाला एकदा अभिषेक घाला. ताट बसा सगळे, ताट ताट बसा सगळे. पखवाजाचा धुमा कमी कर. आवाज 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 रे. महिला मंडळ, स्वराज्याची सौदामिनी ऐकायची ना, डोक्यावर पदर घ्या, या डोक्यावर पदर. अशी ना ऐकायची माझी सौदामिनी, महाराष्ट्राची स्वराज्याची सौदामिनी ऐकायची ना. आवाज दे रे. मंडळी, स्वराज्याची सौदामिनी सांगते राजे, अ राजे, अ. आई काय करायचं? काही नाही करायचं राजे. आता माणसांकडे जाऊ नका राजे, देवांचा बाप महादेव आहे. वा रे वा. आई कोणाकडे जायचं? राजे गोठ्यातली गाय, घरातली माय आणि अंगणातली तुळस आहा वाचवायची असेल ना तर देवांचा बाप महादेव आहे. त्या महादेवाला एकदा अभिषेक घाला. आई महादेवाला अभिषेक घालून जर स्वराज्य मिळणार असेल तर तुझा पोरगा आत्ता तयार आहे का? आई निघालो, आई निघालो. थांबा राजे, अभिषेक कशाचा घालायचा माहितीये का? या जगाच्या इतिहासातला पहिला आणि शेवटचा अभिषेक आहे. याच्या मागे झाला नाही आणि याच्या पुढं होणार नाही. राजे कशाचा अभिषेक आहे? आई कशाचा? दह्याचा नाही, दुधाचा नाही, तुपाचा नाही. मग आई कशाचा? राजे दह्याचा नाही, दुधाचा नाही, तुपाचा नाही, पाण्याचा नाही. मग गोठ्यातली गाय, घरातली माय, अंगणातली तुळस वाचवायची असेल तर शिवराजे तुमच्या आणि तुमच्या रक्ताचा अभिषेक महादेवाला घाला. आई माझ्या रक्तानं जर स्वराज्य मिळणार असेल, मासाहेब निघालो, मासाहेब निघालो. राजे तुमच्या रक्ताचा अभिषेक महादेवाला घाला, हे स्वराज्य निर्माण करायला सुरुवात करा. काय स्वराज्याच्या सौदामिनीचे शब्द आहे. राजाने आपल्या बारा बलुतेदारांना आवाज दिला. बारा पगड जातीच्या मावळ्यांना राजाने बरोबर घेतलेले. अरे मराठो, मराठ्यानो, चला चला रे चला, स्वराज्य घडवायचं, महादेवाला अभिषेक घालायला चला. राजाने घोड्याला टाच मारलेला आहे. टपटप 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 घोडदळ उधळलेला आहे. आणि महाराष्ट्राचा जाणता राजा निघाला महादेवाला अभिषेक घालायला. राजे पोहोचलेले, राजे महादेवाच्या मंदिरात पोहोचलेले आणि महाराष्ट्राचा जाणता राजा ताट बसा सगळे ताट. राजाने उजवा हात महादेवाच्या पिंडीवर धरलेला आहे, कमरेची समशेर उपसलेले आहे आणि महाराष्ट्राचा जाणता राजा बोलता झाला. उजवा उजवा हात महादेवाच्या पिंडीवर आहे, कमरेची भवानी तलवार उजव्या हातावर सब कृष्ण राजाने मारलेला आहे. ग- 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 रक्त पडायला लागलेलं आहे आणि महाराष्ट्राचा जाणता राजा बोलता झाला आहे, हे महादेवा, आतापर्यंत तुला अभिषेक झाले असतील दह्याचे, दुधाचे, तुपाचे. हा अभिषेक दह्याचा नाही, दुधाचा नाही, तुपाचा नाही, हा अभिषेक मराठ्यांच्या रक्ताचा आहे. उद्यापासून तुला अभिषेक होते माझ्या आईभवानीकडे कान्या नजरेनं बघणाऱ्याचे. उद्यापासून तुला अभिषेक होते. देवाला, देशाला, धर्माला वाचवणाऱ्या एक नाही, दोन नाही, तीन नाही, पाचच्या पाची मोगली सत्तेचे उद्यापासून शपा शप रक्ताचा अभिषेक या महाराष्ट्रात होते. आणि आवाज झाला.